ऐतिहासिक न्यूज बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.
ऐतिहासिक न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. मी आपल्या समोर अलीम शेख. बिडकीन ते चितेगाव रस्ता रुंदीकरणाविरोधात रस्ता रोको आंदोलन, व्यावसायिक ग्रामस्थांचा एकमुखी विरोध. तेवीस जुलै बुधवार रोजी बिडकीन प्रतिनिधी यांनी दिलेल्या माहितीनुसार बिडकीन ते चितेगाव आणि निलजगाव मार्गाच्या नियोजित शंभर फूट रुंदीकरणाविरोधात आज सकाळी दहा वाजता बिडकीन येथील निलजगाव फाटा येथे तीव्र रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात परिसरातील व्यावसायिक, दुकानदार, नागरिक आणि ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. त्यातून स्थानिकांमधील असंतोष, संताप दिसून आला. व्यापारी नागरिकांमध्ये जोरदार विरोध केला असून स्पष्टपणे सांगितले की या रुंदीकरणाच्या निर्णयामुळे आमची घरे, व्यवसाय उद्ध्वस्त होतील. औरंगाबाद शहरात असे अतिक्रमणाच्या नावाखाली सामान्यांचे जीवन उद्ध्वस्त झाले. तासात प्रकार येथे होणार आहे की शासनाने यापूर्वी पैठण औरंगाबाद रस्त्याचे अतिक्रमण हटवले आणि अद्यापही त्या प्रकल्पाचे काम पूर्ण झाले नाही. तरी गेवराई ते कवडगाव रस्त्याचे रुंदीकरण तीस सदोतीस मीटरपर्यंत वाढवण्याचा विचार नागरिकांना अस्वीकारार्ह असल्याचे आंदोलकांनी स्पष्ट केले. हजारो लाखोंच्या रोटी रोजीरोटीवर गदा येणार आहे, आम्ही खपवून घेणार नाही. शासनाने नव्या रस्त्यांच्या ऐवजी जुने अपूर्ण काम पूर्ण करावे असे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. प्रशासनाकडून समाधानाचा प्रयत्न करण्यात आला असून रस्ता रोको दरम्यान महानगरपालिका सहाय्यक श्री ओम लहाने यांनी आंदोलकांशी संवाद साधताना त्यांनी सांगितले की सध्या ती बिडकीन व परिसरातील मार्किंगची प्रक्रिया तात्पुरती थांबवण्यात येत आहे. अंतिम निर्णय वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून घेतला जाईल. या आंदोलनाचे नेतृत्व शिवसेना तालुका प्रमुख मनोज पौपेरे यांनी केले आहे. आपल्या भाषणातील त्यांनी सरकारला थेट इशारा दिला आहे की जनतेच्या जगण्याचा अधिकार हिरावून घेणाऱ्या कोणत्याही निर्णयाविरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल. नागरिकांचा अपमान सहन केला जाणार नाही. या आंदोलनासाठी बिडकीन पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांच्या नेतृत्वात चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आंदोलनाच्या वेळी सुमारे एक तास वाहतूक पूर्ण ठप्प झाली होती. बिडकीन चितेगाव रस्ता रुंदीकरणावरून संतप्त वातावरण निर्माण झाले असून ग्रामस्थांचा विरोध लक्षात घेता प्रशासनाने संयमाने पावले उचलण्याची गरज निर्माण झाली आहे. आता सरकारच्या पुढील निर्णय काय येतो याकडे सर्वांचे लक्ष आहे. ऐतिहासिक न्यूज नेटवर्क, बातमी आमची, जनतेच्या सत्यासाठी.
ऐतिहासिक न्यूज मध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. मी आपल्या समोर अलीम शेख. आपण बघू शकता निलजगाव फाट्यावर रस्ता रुंदीकरणाला विरोध करत आंदोलन केलेलं आहे. त्या ठिकाणी बघू शकता आपण की खूप जमाव आहे, ट्रॅफिक सुद्धा जाम झाली आहे. त्या ठिकाणी बघूया.
आयुक्तांनी घेतलेला निर्णय तो त्यांना मान्य नसल्याचं त्यांनी विरोध करत आंदोलन केलेलं आहे बिडकीनकरांनी. त्या ठिकाणी अनेक कार्यकर्ते, अनेक विरोध व्यापारी विरोध करतायत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत.
गावाचा मसला आहे. आमच्याकडे सात जे आहे शमशानभूमी रोडवर आहे, एक भी शमशानभूमी आमची राहणार नाही. पण मरे हुए जो है उनको गाड़ने को जगह नहीं रहने वाली है, जलाने को जगह नहीं रहने वाली. हमारे जितने भी शमशान भूमि है सब रोड पे है. अगर तुम्हारे का जगह है क्या हमको देने को? जिंदा को तो नहीं दे सकते तो मरने वालों को दे सकते कि जगह? बिड़किन में एक भी सरकारी जगह नहीं रही हुई है. ये जो है शमशान भूमि है वो दस दस बीस बीस फीट बचे हुए हैं. इसके बाद हमारे पास जगह नहीं है, ना ग्राम पंचायत का नहीं है, ना तहसील का नहीं है, हमारे महसूल कार्यालय को जगह नहीं है, तलाटी ऑफिस को देने को. तुम हमारे को देंगे कहाँ से? जितने भी शमशान भूमि है दस फीट में ये टाइम लगा वो रहती की शमशान भूमि, ये शमशान भूमि रहती.
पेपर मधून आम्हाला असं कळालं की आमच्या बिडकीनला सुद्धा त्या ठिकाणी आपण येणार आणि रोडच्या लेफ्ट आणि राईट म्हणजे सेंटर पासून शंभर शंभर फूट त्या ठिकाणी घेणार. पण तुमचा जी आर आमच्याकडे असा आला की त्या ठिकाणी एकशे वीस फुटाचा जी आर आला. आमचे गावकरी पूर्ण संभ्रममध्ये त्या ठिकाणी होतं. आम्ही आपल्याला पत्राद्वारे त्या ठिकाणी कळवलं की हा निर्णय तुम्ही तात्काळ रद्द करावा, नसता आम्ही आंदोलन छेडण्यात येईल. आणि त्याच्यानंतर आम्ही तरी सुद्धा आपण प्रशासनाने एक सांगितलं की आम्ही फक्त मार्किंग त्या ठिकाणी करणार. त्याच्यानंतर आम्ही परत तुम्हाला सांगतो साहेब, आम्ही त्या ठिकाणी दुसरं एक दिलं की आजचा आमचा रस्ता रोकोचं. तर साहेब आमची गावकऱ्याच्या वतीने मी तुम्हाला एक हात जोडून विनंती करतो की आमच्या गावाला मार्किंग वगैरे काही करू नका. याच्या अगोदर आपण काही महिन्यापूर्वी आपण या ठिकाणी आमच्या गावकऱ्यांचे वटे असतील, रोड असेल, रोडसाठी आपण ज्या ठिकाणी शटर असतील, दुकान असतील, पुढे सगळ्या तोडफोड काही दिवसापूर्वी केले तर सगळ्या लोकांनी, आमचे लोक इकडे सगळे फक्त नाव आमचं मोठं आहे का डीएमआयसी चे लोक आहे, पण आमचे सगळे सर्वसाधारण लोक आहे. आमच्या सगळ्या लोकांनी कोणाकडे उसने पैसे घेतलं, कोणी व्याजाने पैसे काढले, असं काम करून आमचे लोक या ठिकाणी जीवाचा उदरनिर्वाह त्या दुकानावरती करताय. आणि तुम्ही त्या ठिकाणी सांगितलं शंभर शंभर फुटावरती ज्यावेळेस करतात, शंभर फूट केल्यानंतर आमचे गावकरी सगळे रोडवर येतील, आमच्या गावकऱ्याला दुकान राहणार नाही किंवा उभा राहायला जागा सुद्धा त्या ठिकाणी नाही. इतक्या वर्षापासून आपण त्या ठिकाणी सगळे लोक एक एक दोन दोन चार चार पिढीपासून काम करताय, त्या दुकानावर करताय, पण त्यांना काही राहणार नाही. तर आमची विनंती तुम्हाला एकच राहील की आपण त्या ठिकाणी रस जो काही पाडायचा निर्णय आहे, जो मार्किंगचा निर्णय तो तात्काळ रद्द करावा. आता तुमच्या डोक्यात आहे की काल मला पत्र आलं, त्या पत्रामध्ये आपण सांगितलं की आम्ही पाडझाड करणार नाही, आम्ही फक्त मार्किंग करणार. साहेब तुम्ही पाडझाड मार्किंग करता कशाला? साहेब मार्किंग करता कशाला? तुम्हाला पाडायचं नाहीये, ठीक आहे, welcome, पाडायचं नाही, तुम्ही स्वागत करू, पण तुम्ही आमचं मार्किंग करता कशाला साहेब? ज्यावेळेस तुम्ही मार्किंग केली का सात दिवसाची नोटीस पिरियड आम्हाला देणार, सात दिवसामध्ये आमचं काढून घ्या, नसतं बुलडोजर आम्हाला जमीन उद्ध्वस्त आम्हाला करणार. तर आमची तुम्हाला हात जोडून विनंती एकच राहील की तुम्ही मार्किंग करू नका. जर मार्किंग करायची असेल तर मनोज पिरे नाव लिहून घ्या, सगळ्यात पहिले माझ्या अंगावर जेसीबी घाला, माझ्या अंगावर बुलडोजर घाला, त्याच्यानंतर आमच्या गावकरी मार्किंग करून, जोपर्यंत माझा शेवटचा श्वास आहे तोपर्यंत मी या बिडकीनमध्ये मार्किंग करून देणार नाही. मी आज ठामपणे आपल्याला सांगतो, माझ्या आता सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला निवेदन सुद्धा त्या ठिकाणी देतो, जर असं आज आपण काही कराल तर त्या ठिकाणी आमचा जीव त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं ते करा, पण जोपर्यंत जीव असेपर्यंत आम्ही त्या ठिकाणी हात लावून देणार नाही. आता याच्या पुढे आपण तुमचं सांगा. आणि दुसरी गोष्ट साहेब ऐका, या ठिकाणी डीएमआयसी झाली, आमच्या इकडच्या जमिनी गेल्या, या सगळ्या बांधवांच्या जमिनी त्या ठिकाणी गेले, जमिनी देऊन आमच्या सगळ्यांनी त्या ठिकाणी सहकार्य डीएमआयसी केलंय. आमचा रोड आमच्या गावकऱ्याशी आमच्या जाण्या पुरेसा रोड आहे. आपल्याला जर डीएमआयसी ला कनेक्टिव्हिटी द्यायची आहे तर आमच्याकडनं लिंक रोड आहे, त्या ठिकाणी लिंक रोड त्या ठिकाणी काढावा आणि कनेक्टिव्हिटी द्यावी त्या डीएमआयसी ला. आमच्या गावामध्ये तो रोड घालू नका, आमचा जो हा जो रोड बंद पडलेला आहे याला तात्काळ चालू करा, आम्हाला तो रोड चांगला करून द्या, कारण की लिंक रोड त्याला एक पर्यायी मार्ग आहे, लिंक रोड त्या ठिकाणी करावा. आमच्या गावकऱ्याची दुकानाशी तुम्ही खेळू नका आणि गावकऱ्याच्या जीवाशी सुद्धा खेळू नका, ही आमच्या गावकरी कळकळीची आपल्याला विनंती आहे.
आपलं जे निवेदन आहे त्याच्यावरती आपल्या कार्यालयामार्फत आपल्याला जे कशा प्रकारे ऑफिसची पुढचे कार्य राहील त्याच्याबद्दल काही पॉईंट दिलेले हे पत्र तुम्हाला देतो मी. त्याच्यासोबतच कमिशनर साहेबांनी जी प्रेस नोट दिली आहे त्याची एक तुम्हाला परत देतो. त्यामध्ये स्पष्ट दिले जे की नियंत्रण म्हणजे नियंत्रण रेषा आणि इमारत रेषा आहे जी की समजा आता जी मार्किंग होती ती अशी अनधिकृत बांधकामे त्याच्यावरती तूर्त कार्यवाही करण्यात येणार नाहीये. आणि ही मार्किंग का होती की भविष्यामध्ये आपली काही फसवणूक होऊ नये याच्यासाठी मार्किंग होती की त्या जे बांधकाम समजा रेग्युलराईज होणारच नाहीयेत अशा ठिकाणी तुमची इन्व्हेस्टमेंट होऊ नये त्याच्यासाठी ती मार्किंग आहे.
नाही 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 ऐकून घे पूर्ण.
ही गोष्ट मी सांगतो आणि प्रेस नोटची एक कॉपी तुम्हाला देतो. काय अतिक्रमणाचा विषय आहे तो पण लक्षात आलाय, मार्किंगचा पण विषय आलेला आहे.
अतिक्रमण म्हणूच नका ना साहेब, त्याला खाजगी जागा आहे यार.
रस्त्याचा विषय असेल, मार्किंगचा विषय लक्षात आलाय.
हा.
सगळा विषय जो आहे तो मी वरिष्ठांसमोर त्यानुसार मांडतो. आपलं जे शिष्टमंडळ आहे सर त्याच्यानुसार वरिष्ठ आणि त्यांच्याशी चर्चा होईल आणि त्याच्यानंतर काय होईल ते पुढची गोष्ट समजा समजेल आपल्याला.
नाही, सध्या मार्किंग होणार नाही हे सांगा सर तुम्ही सध्या मार्क हा
तुर्तास हा सध्या विषय
मार्किंग तुम्ही सांगा ना, मार्किंग होणार नाही म्हणून सांगा ना साहेब.
हा सांगा तुम्ही.
सध्या विषय स्टॉप राहील.
हा हा हे सांगा.
समस्त गावकऱ्यांनी आज आंदोलन केलं होतं. या ठिकाणी आपल्यासोबत ज्येष्ठ नेते प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे आहेत मनोज भाऊ पेरे, त्यांच्याशी विचारूया. साहेब, काय सांगा, अधिकाऱ्यांशी आपलं बोलणं झालं?
अधिकाऱ्यांशी माझं बोलणं झालं, ज्या वेळेस मी पेपरच्या माध्यमातून गेल्या पंधरा दिवसापासून मी या ठिकाणी बघत आलो की या ठिकाणी शंभर फुटावर जाणार, एकशे वीस फुटावर जाणार, सगळं संभ्रममध्ये होते. त्याच वेळेस मी सीएम बसून तर गावच्या सरपंचापर्यंत मी त्या ठिकाणी निवेदनद्वारे त्या ठिकाणी सांगितलं की तात्काळ जो निर्णय असेल तो आपण रद्द करण्यात यावा, नसता आम्ही पुढचं आंदोलन ठरवू. पण त्याच्यावर सुद्धा आमचं समाधानकारक आम्हाला उत्तर त्या ठिकाणी मिळालं नाही. त्या ठिकाणी आज आम्ही परत सात दिवसाच्या अगोदर पत्र देऊन आजचा आम्ही रस्ता रोको या ठिकाणी ठेवला. तर काल मला काही मेलद्वारे किंवा फोनद्वारे मला त्या ठिकाणी शासनाचे पत्र आले की आम्ही त्या ठिकाणी तुमचं आंदोलन आम्ही लक्षात घेता त्या ठिकाणची पाडापाडी करणार नाही. त्या ठिकाणी फक्त आम्ही तुम्हाला एक सीमा ठरवून देऊ आणि त्या ठिकाणी मार्किंग करू. तर त्या मार्किंगला सुद्धा आमचा गावकऱ्याचा त्या ठिकाणी विरोध आहे आणि आम्ही मार्किंग सुद्धा त्या ठिकाणी होऊन देणार नाही. जर याच्यानंतर जर समजा प्रशासक ती मार्किंग करायला या ठिकाणी आलं, कारण की आपण आताच बघत आहोत की काही महिन्यापूर्वी या ठिकाणी बिडकीनकरांच्या दुकाना त्या ठिकाणी पाडण्यात आल्या होत्या, रस्ता रुंदीकरण करण्यासाठी, रस्ता मोठा करण्यासाठी. तो रस्ता आतापर्यंत आपण बघितला कित्येक दिवसापासून तो रस्ता सुद्धा बंद पडला, रस्ता आतापर्यंत झालेला नाही. आणि त्याच्यानंतर आता परत लेफ्ट आणि राईट दोन्ही साईडला शंभर शंभर एकशे वीस वीस फूट त्या ठिकाणी रुंदीकरणाचं काम या ठिकाणी पेपरद्वारे आम्हाला कळलं. पण आम्हाला त्या ठिकाणी गावकऱ्यांचा तीव्र या ठिकाणी विरोध त्या कामाला आहे. तुम्हाला जर त्या ठिकाणी डीएमआयसी ला कनेक्टिव्हिटी द्यायची, मोठ्या गाड्यांना द्यायचे, तर आपण गावाच्या बाहेरून एक लिंक रोड काढावा आणि लिंक रोड काढल्यानंतर ज्या लोकांच्या जमिनी त्या ठिकाणी जात आहे त्यांना सुद्धा चांगल्या प्रकारचा मोबदला त्या ठिकाणी त्यांना द्यावा आणि तो लिंक रोड त्या ठिकाणी बाहेरून आपण त्या ठिकाणी काढावा, हे आपल्याला मी आपल्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करतो. आणि जर समजा या ठिकाणी प्रशासन जर एवढं ऐकून सुद्धा, एवढं सांगून सुद्धा, निवेदन सुद्धा तरी प्रशासनाला जाग जर येत नसेल तर त्या ठिकाणी जर मार्किंगला या ठिकाणी अधिकारी आले तर अधिकारी आल्याच नंतर एक तर आमच्या जीवाचं काही बरं वाईट होईल किंवा त्यांच्या जीवाचं काही बरं वाईट होईल, हे आपल्या माध्यमातून मी ठोस त्यांना इशारा या ठिकाणी देऊ इच्छितो आपल्या माध्यमातून.
तुम्ही तालुका प्रमुख आहात आणि तुम्ही एक विषय मांडला की बिडकीनकरां आणि व्यापाऱ्यांसाठी राजकारण बाजूला ठेवून मी समोर येणार.
शंभर टक्के गावकऱ्यांसाठी आम्ही त्या ठिकाणी माझ्या गावकऱ्यांना मी रोडवर येऊ देणार नाही. गावकऱ्यांसाठी मी त्या ठिकाणी कुठं जाण्याची वेळ आली तर मी गावकऱ्यांसाठी मुंबई असेल, दिल्ली असेल, त्या ठिकाणी मी गावकऱ्यांसाठी जाणार आणि सगळं बाजू ठेवून त्या ठिकाणी गावकऱ्यांसाठी मी शेवटच्या माझ्या श्वासापर्यंत मी लढत राहणार त्या ठिकाणी.
सत्ताधाऱ्यांनी सोबत येऊन काम करावं, त्यांचा सत्कार करणार आपण मुद्दा.
शंभर टक्के जर माझ्या गावकऱ्यावर जर न्याय मिळाला, जर गावकऱ्यांचं माझ्या गावकऱ्यांना त्रास जर नाही झाला तर शंभर टक्के मी सत्ताधाऱ्यांचं स्वागत त्या ठिकाणी करत. पण माझ्या गावकऱ्यांना त्यांनी रोडवर सोडता कामा नये. माझ्या गावकऱ्यांना कोणत्याही दुकानाला हात लागता कामा नये. जर हात नाही लागला, जर आमची मार्किंग थांबली, सगळं जर थांबलं, त्यांनी सहकार्य केलं तर शंभर टक्के सत्ताधाऱ्यांचं स्वागत मी गावकऱ्याला घेऊन करत.
तर हे होते आपल्या समोर मनोज भाऊ पेरे, शिवसेना तालुका प्रमुख. तर ऐतिहासिक न्यूज नेटवर्क बिडकीन.